नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बरे आहात ना तुम्ही सर्व? परत एकदा माझ्याकडून तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी माझ्या मामाच्या गावाला जात आहे. तर माझ्यासोबत माझी बहीण आहे श्रुतिका आणि माझा आत्याचा मुलगा माझा भाऊ आदित्य.
हॅलो.
तर आम्ही बाईकवर जाणार आहोत. तर चला आता डायरेक्ट आता भेटूया आपल्या ट्रॅव्हलिंग रूटवर. तर आत्ता मी आलेलो आहे मामाचा जो गाव आहे आमचा विठ्ठल नगर, जो आता पूर्वीचं नाव त्याचं विठ्ठलवाडी असं होतं. तर इथून लेफ्ट साईडला आहे. आपण इकडनं आता लेफ्ट साईडला जाणार आहोत, डाव्या बाजूला. तुम्ही बघू शकता आलेलो आहे. बाप्पा पण मागेच आहेत आणि आता आमचा भाऊ पण आमच्या मागेच आहे. बघा हे गाव, हे शेत किती सुंदर आहे यार. लहानपणी मी इथे शेतात खेळायला यायचो, लावणी असायची तेव्हा, चिखलात उड्या मारायचो, लोळायचो. अक्षरशः जुने दिवस आठवले माझे. किती हिरवळ आहे बघा आणि एकदम मस्त वाटतंय बघायला, एकदम भारी वाटतंय. गाडीवरती जाईल का सुजिका?
तर गाडी आम्ही आता इकडेच लावू. तर मी आता माझ्या मामाच्या घरी आलेलो आहे. तर चला मग आपण आता बाप्पाचे दर्शन करूया. आणि इथे तर भरपूर पब्लिक आहे, बघूया काय होतंय कसं होतंय. चला तर मग थोडी लेट लाईट आहे, चला मग बाप्पाचे दर्शन करूया पहिले. इकडे आजी बसले, आमची बहीण आले. आई कशी आहेस?
बरी अरे मी अशी बसले.
हा चालतंय आपल्याला, काय नाही. काय आजी तू पण बरी आहे ना?
हो बरी.
दिसतंय काय, कसं दिसतंय?
आईची आई, आईची आई, आईची आई, आईची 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 आई म्हणजे
एकदम बेस्ट ना? आईची आई, आईची आई आमच्या म्हणजे आमची पणजी. काय काय बोलता?
काय नाही, व्यवस्थित आहे गणपती.
आमचे मामा, छोटा मामा, पप्पा, मोठा मामा. जय श्रीराम. आता आमचा का छोटा भाऊ कुठं आहे?
तो पण तिकडे आंघोळी करतो.
आंघोळी करतोय. चालू द्या. आता आम्ही इकडे जरा फिरतो आमच्या भावंडांकडे. काय मग कुठे गेले सगळे? तेजल
हाय,
काय बोलते, कशी आहेस? एकदम मस्त.
मस्त आहे, मस्त आहे. नको YouTube.
तू कसं आहेस? कसं वाटतंय? किती दिवस तुला सुट्टी?
पाचच दिवस
पाच तर पाच होते हो. मग काय गणपतीची काय स्पेशल तयारीला काय केलंस तू?
काय नाही, डेकोरेशन.
डेकोरेशन केलं. चला ठीक आहे. तर मग हे आमचं असं बाप बाप्पाचे दर्शन केले, मामाकडे आलो, खूप भारी वाटतंय. किती वर्षांनी आलो, दरवर्षी येतो बाप्पाला भेटायला. आता थोडा सगळ्यांशी बोलतो वगैरे. इथे राज भेटलेला आहे. आज त्यांचा गणपती विसर्जन आहे. दीड दिवसाचे बाप्पा आज विसर्जन करणार आहे. तर चला त्यांच्या गणपतीची आपण दर्शन घेऊया.
हो.
Ganpati Bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की
Morya, मोरया, जय.
तर आता मी माझ्या मामाच्या गावाला निघालो आहे आणि आज दीड दिवसाचे गणपती विसर्जन होत आहे. तिकडे बघू शकतात ते थोडंसं जरा विंड ब्लास्ट होईल, कारण का मी विसरलोय माईक आणायला. बाईकवर मोटो vlog करताना नेमकं माईक विसरलो. तर चाललेलो आहे आम्ही आता.
गाडी.
मामा काय?
हा.
धडाकेबाज रुद्रवली ग्रुप. आणि गणेशोत्सवाच्या निमित्तानं सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आता आम्ही आमच्या दुसऱ्या मामाच्या घरी जात आहोत. जाईल काय गाडी?
मामाला फोन करायला पाहिजे होता.
अरे नाही, ते आता बरंच हे झालं. हा हा पाचशेचा डुप्लिकेट आहे.
कोणाचा फोन आहे?
हे चला लवकर चाला. चालू आहे ना? कसं वाटतंय?
ये बरं आहेस ना?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बरं आहेस ना हे? मम्मी नाही आली?
मम्मी ना आली, गणपती आहे ना घरी.
हो काय? हा.
तर आता मी माझ्या मामाच्या रुद्रवली गावात आलेलो आहे. तर पहिले मी माझ्या मामाला तुम्हाला भेटवतो. अं, माझा मामा शहाजी मामा. कसा आहेस मामा?
हाय एव्हरीवन, मी मस्त आहे. तू कसा आहेस?
एकदम मस्त आहे मी पण.
ओके.
तर आता मी माझ्या मा मामाच्या गावाचा तुम्हाला शेतीचा जो एक नेचरचा व्ह्यू आहे तो तुम्हाला दाखवतो, तर तुम्ही बघा. हे बघा, हिरवागार एकदम आपल्या घरांच्या बाजूला शेती, किती म्हणजे निसर्गरम्य असं दृश्य आहे आपल्या कोकणातलं, तुम्ही बघू शकता. आता एक तुम्हाला एक मी अजून एक वरचा अँगलनी मी दाखवतो तुम्हाला, बघा तुम्ही. गावची घरं वरच्या अँगलमधनं, किती निसर्गरम्य वातावरण आहे आपल्या कोकणामध्ये. एवढी शांतता असते ना की मुंबईत ना किंवा पुण्यात तुम्ही रिटर्न आलेत ना, जे सुख असतं ना ते फक्त आपल्या कोकणामध्ये असतं. तुम्ही बघू शकता.
निसर्गरम्य वातावरण आमचे kokan. काय मामा, कसं वाटतं आपल्या कोकणामध्ये?
एकदम मस्त वाटतंय आणि कोकणामध्ये जा जो हिरवागार शालू आपल्या निसर्गाने जो या महिन्यामध्ये जो केलेला असतो तो एकदम पावसाळ्यामध्ये एकदम मस्तच आहे.
पावसाळ्यानंतरचा वातावरण एकदम भारी वाटतं. काय आधी भाई, आपला kokan कसं आहे?
एकदम बर भारी.
किती दिव- किती वर्षांनी आला आता तू गणपतीसाठी?
सहा सात वर्षांनी आलेलो आहे मी.
सहा सात वर्षांनी आला भाऊ माझा. बघू शकता तुम्ही. तर कसं वाटलं मग तुम्हाला आजचा vlog आणि माझ्या मामाचं गाव वगैरे, ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्की शेअर करा. चला तर मग बाय बाय.